फिडिंग झाल्यानंतर लगेचच बाळ 2-3 तास गाढ झोपत असेल तर याचा अर्थ आहे की त्याला व्यवस्थित पुरेसं दूध मिळालेलं आहे आणि झोपल्यामुळे त्याला ते छान मुरणारसुद्धा आहे, त्याच्या अंगात त्याला ते छान पचणार आहे आणि अशा गोष्टीमुळे त्याचं वजन देखील छान वाढणार आहे, ते टवटवीत राहणार आहे. आता अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात घ्या, ते म्हणजे बाळाचे भुकेचे संकेत ओळखा. आता बाळ देखील काही सिग्नल्स आपल्याला देतं जेणेकरून आपण ओळखू शकतो की बाळाला भूक लागली आहे की नाही. आता अगदी छोटंसं तान्हं बाळ, नवजात बाळ, 1-1.5 महिन्याचं बाळ हे त्याला भूक लागली आहे हे संकेत प्रॉपरली आपल्याला देऊ शकत नाही. मग अशा वेळेला दर 2 तासाने त्याला न चुकता फिडिंग करणं खूप गरजेचं आहे आणि ते खूप झोपतही असेल तरी देखील त्याला उठवून फिडिंग करणं गरजेचं आहे. अशा वेळेला या नवजात बाळाला उठवण्याच्या काही ट्रिक्स आहेत, ते म्हणजे तुम्ही त्याच्या पायाच्या तळव्याला टिचकी मारू शकता. आता ही आई जी आहे ना, ही टिचकी हळूच मारते आणि त्यामुळे ते बाळ उठत नाही, म्हणून तुम्ही बाबांना किंवा त्याच्या आजीला जोरात पायाला टिचकी मारायला लावा. या टिचकीने ते उठलं नाही तर कानाच्या मागे गोल गोल दाब द्या, दोन्ही कानांच्या मागे दाब द्या, त्याला डिस्टर्ब होईल आणि ते उठेल. तरीही ते उठलं नाही, ते गाढ झोपतंय तर त्याला झोपू द्या, अजून अर्धा तास झोपू द्या आणि मग उठवण्याचा प्रयत्न करा. आणि शक्यतो जबरदस्तीने दर 2 तासाने या तान्ह्याला तुम्ही फिडिंग करणं गरजेचं आहे. 2 महिन्यानंतरची बाळं भुकेच्या संवेदना आईला स्पष्टपणे खुणांनी किंवा काही गोष्टींनी सुचवू लागतात, सांगू लागतात. जसं की भूक लागलं की ते किरकिर करेल, रडेल, चिडेल, लगेच त्याला पाजायला द्या आणि पाजण्याआधी तुम्हीसुद्धा भरपूर पाणी प्या, म्हणजे तुम्हाला पाजण्याचा, ब्रेस्ट फिडिंगचा त्रास होणार नाही.